डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे मारकडवाडीचा संदेश. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 4 डिसेंबर 2024 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. स्वतःच्याच मतदानावरती विश्वास न ठेवणारी आणि स्वतःच्याच मतदानाची खात्री करण्यासाठी स्वतःच प्रेरित होऊन बॅलेटवर मतदान घेऊ पाहणारी मारकडवाडी आता देशाच्या नकाशावरती आलेली आहे. त्यात राजकारण येईल, त्याचं राजकारण केलंही जाईल, पण राजकारण्यांनी आपल्या ठिकाणी राजकारण केलं पाहिजे. जनतेच्या मनातली शंका यंत्रणेनं हटवली पाहिजे. याच मारकडवाडी प्रकरणावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे मारकडवाडीचा संदेश. मारकडवाडीच्या मतदारांचा दावा ईव्हीएमने दिलेला कौल फेक आहे. मारकडवाडीचे उदाहरण म्हणजे स्वतःच स्वतःची रियालिटी चेक आहे. मारकडवाडीचे उदाहरण म्हणजे स्वतःच स्वतःची रियालिटी चेक आहे. स्वतःच स्वतःची रियालिटी चेक आहे. अर्थात हा माळशिरस विधानसभा मतदारसंघ येतो सोलापूर जिल्ह्यामध्ये. आम्ही दिलेला कौल आम्हाला चुकीचा वाटतोय, आम्हाला आमची खात्री करू द्या, अशा प्रकारची एक शंकास्पद भावना घेऊन हे नागरिक पुढं आले, पण त्यांना तिथं थांबवलं गेलं. अर्थात तो यंत्रणेचा भाग होता, तशी कारणंही त्यांच्याकडून दिली गेली. तेव्हा यावरच भाष्य करणारं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. मारकडवाडीच्या मतदारांचा दावा ईव्हीएमने दिलेला कौल फेक आहे आणि मारकडवाडीचे उदाहरण म्हणजे स्वतःच स्वतःची रियालिटी चेक आहे. मारकडवाडीचे उदाहरण म्हणजे स्वतःच स्वतःची रियालिटी चेक आहे. स्वतःच स्वतःची रियालिटी चेक आहे. आणि ह्या मारकडवाडीनंतर महाराष्ट्राच्या खेडोपाडी समर्थक आणि विरोधक कुणाचे? ईव्हीएमचे, अशा प्रकारचा संघर्ष पुढे येऊ पाहतो आहे. त्यावरती जास्त न बोलता सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं.
एक मारकडवाडी रोखली गेली बॅलेट पेपरच्या मतदानावरून. एक मारकडवाडी रोखली गेली, पण सर्वांनाच असे रोखता येणार नाही. एक मारकडवाडी रोखली गेली, पण सर्वांनाच असे रोखता येणार नाही. कायदा आणि सुव्यवस्थेच्या मापात सच्ची लोकभावना जोखता येणार नाही. कायदा आणि सुव्यवस्थेच्या मापात सच्ची लोकभावना जोखता येणार नाही. सच्ची लोकभावना जोखता येणार नाही. पुन्हा एकदा तुमच्या माझ्यासाठी आणि यंत्रणेसाठी काहीतरी सांगू पाहणारं हे दुसरं कडवं. एक मारकडवाडी रोखली गेली, एक मारकडवाडी रोखली गेली, पण सर्वांनाच असे रोखता येणार नाही. एक मारकडवाडी रोखली गेली, पण सर्वांनाच असे रोखता येणार नाही. कायदा आणि सुव्यवस्थेच्या मापात सच्ची लोकभावना जोखता येणार नाही. कायदा आणि सुव्यवस्थेच्या मापात सच्ची लोकभावना जोखता येणार नाही. सच्ची लोकभावना जोखता येणार नाही. जोखता येणे, मोजणे, मोजमाप करणे. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. या मारकडवाडीच्या उदाहरणावरून एक गोष्ट लक्षात आली. आता देशभरात कुठेही कुणाला आपल्या सामाजिक प्रश्नासाठी, आपल्या वैयक्तिक प्रश्नासाठी जर कोणाला निवडायचं असेल तर चिठ्ठ्या चपाट्या किंवा बॅलेट पेपर वापरता येणार नाही असं दिसतं आहे. आणि जर ही यंत्रणेची हीच भावना कायम असेल तर काय होऊ शकतं याचं एक इरसाल उदाहरण सांगणारी ही वात्रटिका आणि तिचं हे शेवटचं कडवं. बॅलेट पेपर नको, चिठ्ठ्या नको. बॅलेट पेपर नको, चिठ्ठ्या नको, यंत्रणाच आपली परीक्षा बघू शकते. बॅलेट पेपर नको, चिठ्ठ्या नको, यंत्रणाच आपली परीक्षा बघू शकते. उद्या शाळेतला मॉनिटर निवडतानाही ईव्हीएम मशीन आणावे लागू शकते. उद्या शाळेतला मॉनिटर निवडतानाही ईव्हीएम मशीन आणावे लागू शकते. ईव्हीएम मशीन आणावे लागू शकते. पुन्हा एकदा हे व्यंग अधिक लक्षात यावं म्हणून हे शेवटचं कडवं. बॅलेट पेपर नको, चिठ्ठ्या नको. बॅलेट पेपर नको, चिठ्ठ्या नको, यंत्रणाच आपली परीक्षा बघू शकते. बॅलेट पेपर नको, चिठ्ठ्या नको, यंत्रणाच आपली परीक्षा बघू शकते. उद्या शाळेतले मॉनिटर निवडतानाही ईव्हीएम मशीनच आणावे लागू शकते. उद्या शाळेतले मॉनिटर निवडतानाही ईव्हीएम मशीनच आणावे लागू शकते. ईव्हीएम मशीनच आणावे लागू शकते. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं मारकडवाडीचा संदेश.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.